ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
गिरणा पब्लिक स्कूल येथे माजी विद्यार्थी मेळा संपन्न. दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस दाभाडी कारखाना येथे आगळावेगळा कार्यक्रम, यापूर्वी कधीही झाला नाही असा विद्यार्थी मेळा गिरणा पब्लिक स्कूल येथे संपन्न झाला. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे माजी विद्यार्थी मेळाव्यामध्ये एकोणवीसशे त्र्याण्णव ते दोन हजार एक वर्षाचे विद्यार्थी, पहिली ते आठवीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. सर्व शिक्षकांना आमंत्रित करून त्यांचा वैयक्तिक सत्कार करण्यात आला. विद्यार्थी व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व विद्यार्थ्यांनी गुरूंना नमस्कार केला. शिक्षकांना खूप आनंद झाला. सर्व गुरूंनी विद्यार्थ्यांना वैचारिक देवाणघेवाण देत आपण जगत असताना येणाऱ्या अडचणी, आपुलकी, आदर, सदाचार या गोष्टी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांगितल्या. सर्वांनी भोजनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश पाटील, मनीष संसारे व कामिनी देवरे यांनी केले. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, दाभाडी.
मॅडम, मी नव्हतो, विचारा याला.
काय ना, सरांनी हिलाच पुढे उभं केलं. आम्ही किती छान डान्स करतो आणि आम्हाला सगळ्यात शेवटी. ती काय एवढं छान डान्स करते का एक नंबर उभं करायला?
शाळा सुटल्यावर भेट तू, मग दाखवतो तुला.
मनीष, किती स्टुपिड आणि अं, एकदम म्हणजे स्टुपिड कंप्लेंट्स होत्या, स्टुपिड अशा धमक्या होत्या आणि स्टुपिड असे एक्सक्युजेस होते. ठीक आहे ना, स्टुपिड होते रे, पण ना इनोसंट होते. कधी कधी वाटतं ना, उगाच आपण मोठे झालो. म्हणजे ना, सध्या तुटलेलं मन आणि अपूर्ण स्वप्न यापेक्षा ना तुटलेली खेळणी आणि अपूर्ण गृहपाठ खरंच खूप चांगला. माय गॉड, मनीष सांगणार त्याबद्दल जास्त.
आपली जी पी खूप नावाजलेली शाळा होती आणि आपल्याला आजही अभिमान आहे की आम्ही जी पी एसचे स्टुडंट होतो. जी पी एसचे स्टुडंट असल्यामुळे सगळ्यांचा वेगळा दृष्टिकोन होता बघण्याचा आणि आजही आहे. अं, आज खरं म्हणजे सांगायचं झालं तर आज मन खूप भरून आलेलं आहे. सगळे गुरुजन आणि सर्व बालमित्र एक ठिकाणी जमल्यामुळे आज असं वाटतंय की आज आपण इयत्ता पहिलीलाच अं, पुन्हा ॲडमिशन घेतलेलं आहे.
ती शाळेची झालेली गॅदरिंग, स्पोर्ट्सचे झालेले इंटर हाऊस मॅचेसच्या संदर्भात झालेले ते आंदोलन, सगळ्या गोष्टी आज डोळ्यासमोर येऊन उभ्या राहिल्या. त्याच्यामुळे आजचा दिवस खूप अविस्मरणीय असा आहे.
आणि ना ते स्पोर्ट्सचे दिवस, गॅदरिंग अगदी आता डोळ्यासमोर जाते. हे जेव्हा डेकोरेट करत होते ना, आम्हाला लिटरली गॅदरिंग आठवत होती की असंच डेकोरेशन करत होतो, अशी स्कूल सजत होती. फक्त फरक एवढा होता, तेव्हा ऑर्गनायझर्स टीचर्स होते, आज आपण जास्त समजलंय आम्हाला. सो खूप जास्त टाळ्या मी सरांसाठी आणि मॅमसाठी वाजवू शकते, म्हणजे वाजवायला मी विनंती करते, कारण हा कार्यक्रम आम्हाला खरंच इतकं समजा जवळ टीचर बरोबर अटॅच असण्याचं रिझन असं आहे, आजकालच्या मुलांना आहे ना इंटर की मला काहीही क्वेश्चन आला ना, मी मॅमला विचारणार, मी सरांना विचारणार आणि ते मनापासून आम्हाला त्यांचं आन्सर देणार. त्यामुळे आपले गुगल ते होते, त्यामुळे आपलं इंटरॅक्शन त्यांच्याशी खूप जास्त होतं, कनेक्शन जास्त होतं, अटॅचमेंट जास्त होती. आता मुलांना टीचरकडे जाण्याची जरूरच नाही, सगळं गुगल करतात आणि सगळं स्वतःच माहिती करून घेतात. त्यामुळे आपण टीचर बरोबर, मी म्हणते नव्हतं इंटरनेट बरं झालं, नव्हते स्मार्टफोन खरंच खूप चांगलं झालं, त्यामुळे आपण टीचर्स इतके कनेक्ट आहोत. आणि आज जेही आपण काही आहोत, आता सगळेजण इंट्रोडक्शन देतील, जेही आज सगळे काही आहेत ते फक्त आणि फक्त आपल्या शिक्षकांमुळे. स्कूल छान होती, छान होती, सगळे बाहेर कुठल्या स्कूलमधनं आम्ही जीपीएस नाव सांगितलं की अरे सगळ्यांचा दृष्टिकोन चेंज, जीपीएसचे स्टुडंट आहे, जीपीएसचे स्टुडंट आहे. हे सगळं श्रेय तुम्हाला जातो मॅम सर, की आम्ही तुमच्यामुळे एवढे हुशार झालो आहोत. आणि thank you, thanks a lot तुम्हाला.
हे करू आणि मग औक्षण आहे. त्यामुळे औक्षण जे आहे ते पहिले चांगल्या प्रकारे औक्षण जे आहे ते करत आहे. खरं पाहिलं तर शिक्षकच हे पहिले देव आहे. देव तर कोणी पाहिला नाही, पण ज्या देवांनी आपल्याला घडवलं आहे असे आमचे लाडके सर्व शिक्षक येथे जमलेत. एक शब्दाचा मान ठेवून येथे जमलेत. मी सर्व ॲल्युमिनातर्फे सर्व शिक्षकांचे, सर्व सरांचे, मॅडमांचे मी आभार व्यक्त करतो. खूप सुंदर असा कार्यक्रम येथे होत आहे. सर्व आपलं बिझी शेड्यूल बाजूला ठेवून येथे आलात. सर्व महत्वाची जबाबदारी बाजूला सोडून येथे आलात. चांगल्या प्रकारे औक्षण येथे होत आहे. मित्रांनो, एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार एक ची बॅच, पहिली ते आठवीची बॅच, मुलांचं ग्रॅज्युएशन होणं माझ्या मते मी तर पहिल्याच वेळेस पाहतो आहे, असं तर होत नाही. आणि माझ्या मते गिरणा पब्लिक स्कूल येथे पहिलं गेट टुगेदर हे आगळं वेगळं गेट टुगेदर आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. चांगल्या प्रकारे औक्षण येथे होत आहे. सर्व इथे शिक्षक जमलेले आहेत. गुंजाळ सर असतील, माले मॅडम असतील, पवार सर असतील, निकम सर असतील, शेलार सर असतील, आयरे सर असतील, सर्व इथे जमलात. खूप सुंदर असा कार्यक्रम येथे होत आहे. घडणारापेक्षा जर घडवणारा जर चांगला जर असला तर कधीच प्रॉब्लेम येत नाही. आणि सर्व वेल पदावरती डेपोट झालेले आहेत ह्याच गुरु माऊलींमुळे. असे गुरु होणं शक्य नाही. खूप चांगले गुरु आम्हाला लाभलेले आहेत आणि ह्याच गुरूंमुळे आपण जे पण काय याच्यामुळे आपण चांगले डेव्हलप झालेलो आहे. एज्युकेशन डेव्हलपमेंट, चांगलं कोऑर्डिनेशन, चांगलं बॉन्डिंग, साऱ्या गोष्टी आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या आहेत आपल्या शिक्षकांनी आणि यांच्यामुळेच आपण घडलेलो आहोत. असे शिक्षक आजचा दिवस तयार झाल्यामुळे एक सर्वांमध्ये ट्रस्ट निर्माण झाला, विश्वास निर्माण झाला आणि हा विश्वास निर्माण झाल्यानंतर एक सेंटर प्लेस असं लोकेशन जीपीएस तिथे हा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. सर्व इथे जमलात, मी गिरणा पा गिरणा पब्लिक स्कूल दाभाडी ॲल्युमिना जे पण काय आहेत त्यांच्या वतीने मी सर्व माझे गुरु त्यांचे आभार व्यक्त करतो, मनापासून धन्यवाद करतो. चांगल्या प्रकारे मोक्ष इतिहासामध्ये नोंद होईल असा प्रोग्राम, पहिली ते असा प्रोग्राम होणारी माझ्या मते ही पहिली शाळा असेल. After completion of twelve, after completion of graduation, number of person are join, but here first to eight student, hostel student or outside student, those are join. शिक्षकेतर कर्मचारी पण येथे आलेले आहात आलेले आहेत. खूप चांगला प्रोग्राम, चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे. खूप सुंदर असं औक्षण होत आहे. मी कार्यक्रमाला सुरुवात करूया.
पन्नास टक्के जागा राखीव.
एक टाळ्या वाजवायच्या जोरात. साठी आपण सेम दिलाय, त्यामुळे एक ओपन केलं तरी हरकत नाही.
सब्जेक्टला होते. तर सरांनी शिकवलेला तो विज्ञानाचा प्रयोग अजूनही माझ्या लक्षात आहे की वस्तूला आकारमान असते, तर हा वस्तुमान असते. तर पाण्याच्या भांड्या म्हणजे काचेच्या भांड्यात पाणी घेऊन त्याच्यात दगड ठेवल्यावर पाणी वरती येते, दगड बाहेर काढल्यावर पाणी पुन्हा खाली जाते. ओळखलं का? तर.
आणि काय करायचे, बोर्ड एकदम सुंदर लिहायचे आणि पटापट आपण तो रीड करायचा आणि त्यानंतर ते सर बोर्ड पूर्ण रफ करायचे आणि मग क्वेश्चन विचारायचे. त्यामुळे आमची मेमरी वाढली आहे सर. सो thank you. Photo कधी येतील? <laughs> कोण असेल? हिरे सर. सो मी देवेंद्र हिरेला विनंती करते की देवेंद्र हिरेने सरांचा सत्कार करावा. अशाच आहेत तर त्यांनी शिकवलेलंही आम्हाला लक्षात आहे, पण आम्हाला त्या आईसारख्या वाटत होत्या, त्यामुळे आम्ही एकदम त्यांची वेट वेट करायचो की मॅम कधी वर्गात येतील म्हणून. कोण? Mahale ma'am, correct. So मी जुई पवार हिला विनंती.
जुई इमोशनल झाली आहे.
या विषयाला होते आणि स्पेलिंग लिहून आणायची आणि पाठ करायची. दुसऱ्या दिवशी गृहपाठ झालाच पाहिजे. चला नाव सांगा आता. तर ऐरे सरांचा सत्कार देवेंद्र
होती आणि हॉस्टेलच्या मुलांना तो बाप रे बाप, हॉस्टेलच्या मुलांसाठी तर मॅम म्हणजे आईच होत्या. महाले मॅम पण आणि अजून मी ज्या मॅमचं नाव घेते त्या मॅम पण. पण ती एक गोष्ट मला अजून लक्षात आहे की मॅम स्कूल सोडून गेल्यानंतर सगळेजण खूप रडले होते, खूप रडले होते. कोण
सरांचा आज एक डायलॉग नेहमी आमच्या लक्षात असतो, ये हात नाही हातोडा आहे. सरांची एंट्री झाली की आम्ही बाहेर जरी आलो चुकून तरी आम्ही वर्गात पळून जायचो. तर करतील
पण आपण टाळ्या वाजवूया. त्याचा आता पोलीस मध्ये सिलेक्शन झालंय.
तिच्याबद्दल होतं ते, रेल में बेटे दो बंगाली, रेल में छाना नाना छाना नाना वैरे. आमच्या मुलांना अजूनही आम्ही शिकवतो ते गाणं. आत्ताच्या शाळांमध्ये ते शिकवलं जात नाही, पण आम्ही घरच्या घरी का होईना ते आठवण करून देत असतो. तर ए पवार सरांचा सत्कार अमोल करते.
टाळ्या टाळ्या झालं होतं. पेपर चेक करताना पण प्रेमाने बोलवायचे. अगं म्हणजे हिंदीतच बोलायचे ते की असं नाही करायचंय, ही विलांटी पाहिजे, तो मात्रा पाहिजे, असे हिंदीचे सर. काय नाव असेल? करेक्ट. गुंजा सरांना मी विनंती करते की गुंजा सरांनी स्वीकार करावा आमच्या गिफ्टचा. टाळ्या. आमचे क्लास टीचर होते आणि आमचं ते शेवटचं वर्ष होतं जीपीएस मधलं, त्यामुळे आम्हाला एट स्टँडर्डच्या टीचरशी पण तेवढंच कनेक्शन आहे आमचं, तेवढीच अटॅचमेंट आहे. खूप स्ट्रिक्ट होते, क्लास टीचर होते म्हणून मे बी त्यांच्याकडे जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असेल, पण खूप सुंदर असं त्यांनी आम्हाला सायन्स शिकवलं. विद्युत धारा असं चॅप्टर आठवतो मला अजून सुद्धा. कोण असे सर? धोंडगे.
ओळखा.
ओळखा भाऊ, एम पी पवार सर. जसे आपल्याला शेवाय मॅम खूप आवडायचे ना, तसे मुलांना सर खूप आवडायचे. B R Patil sir, B R Patil personally पण कॉल करून की सगळं नियोजन व्यवस्थित झालंय ना, काही कमी आहे का, काही लवकर संपावा वाटत होता. ती लवकर संपण्याची कृपा म्हणजे आपले वाल्मिक काका. ठीक आहे सर, त्यांचा सत्कार करण्यासाठी मनोजला Vyas sir, Vyas sir principal पोस्टसाठी इतके परफेक्ट होते. प्रेयर चालू असताना त्यांची एंट्री म्हणजे अगदी बोलण्याची गरजच नसायची, शांत बसा, सगळे शांत बसायचे. इतकी सुंदर पर्सनॅलिटी ॲज अ प्रिन्सिपल म्हणून अशा व्यास सरांना पण आपण खूप मिस करत आहोत. कारण की स्कूल छान आहे, टीचर्स पण छान आहे, पण त्यांना कंट्रोल करणारे प्रिन्सिपल सर, त्यांना त्यांची आठवण काढणं खूप गरजेचं आहे. प्लस त्यानंतर.
आपल्याला इयत्ता सहावीला असताना हिंदी राष्ट्रभाषा ही परीक्षा होती, तर त्या.